राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> काय झालं आहे, ती काल परवा घडलेली जी घटना आहे, थोडंसं मन व्यथित झालं या गोष्टीनी. बरेच दिवस बॉम्बस्फोट नव्हतं, काय नव्हतं काय नव्हतं. जम्मू काश्मीर श्रीनगरजवळ पहलगाम जिथं आहे तिथं आणि लोक जात्यात, तुम्हाला सांगतो, लोक ज्याच्याकडे पैसा आहे ना ती त्या पैशाचा बरोबर वापर करायसाठी तीच जात्यात. त्यांना दुसरीकडे इकडे तिकडे तिथे जम्मू काश्मीरच पाहिजे बा, स्वर्गात चला, स्वर्गात नाही ती स्वर्गात गेली. काय होतं, तुम्ही शंभर टक्के विश्वास कुठं टाकताय काय टाकताय हे लय गरजेचं आहे. आणि स्थानिक तिथल्या लोकांची साथ असल्याशिवाय हे आतंकवादी तिथं येऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. बऱ्याच गोष्टी असतात आतून. आणि काँग्रेस आणि भाजप ते आमका नेता हे ह्या बाबतीत सगळं विसरून जायचं. ह्या बाबतीत आपल्या पंतप्रधानाला, आपल्या संरक्षण मंत्र्याला साथ द्यायची सगळ्या देशवासियांनी. ते जे करतात ते योग्य करतात समजा, पण हा मुद्दा वेगळा आहे, हा देश पातळीवरचा मुद्दा आहे हा. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेत सांगायचं झालं तर हे जिहादी लांडे आहेत ना, ह्या लांड्यांचा कार्यक्रम लवकरात लवकर करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी अपेक्षा आहे की भारतातले जे मुस्लिम आहेत देशभक्त, त्यांनी ह्या गोष्टीचा निषेध का करत नाहीत? ते निदर्शनं करायला पाहिजे, निषेध करायला पाहिजे किंवा आमचा यांना खतम करा, यांचा आमचा काही संबंध नाही. हा, हे सगळ्या देशवासियांनी आधार कार्ड तर सगळ्या सेम आहे ना, तिरंगा सगळ्याला आहे ना, तिथे एक होण्याची गरज आहे. हा, नाही तर कसं होतं, वाद वाढत जातात, लक्षात घ्या. एक तर वातावरण बरोबर नाही आणि त्याच्यामध्ये परत हे असा विषय म्हणला ना की लय डोकेदुखी होऊन जाते. त्याच्यामुळं हे हिंदूंचा जो नरसंहार केलेला आहे ठरवून जाणून बुजून, याला अमित शहा, नरेंद्र मोदी उत्तर द्यायला सक्षम आहेत. आणि त्यांनी आता वाघा बॉर्डर बंद केली किंवा इतर काही त्यांचे व्हिसे रद्द केले पाकिस्तान नागरिकांचे, किंवा हे किरकोळ गोष्टी झाल्या ह्या. त्यांनी काय करायला पाहिजे तुम्हाला सांगतो. <clears throat> पहिल्यांदा एखादा पाकिस्तानमधला नागरिक, पाकिस्तानमधले आर्मी, पाकिस्तानी जे जिहादी आहेत यांना थंडी ताप आला, खोकला आला तर जी गोळी खात्यात ना, गोळी ही भारताची आहे, लक्षात घ्या. मेडिसिनसुद्धा बंद करून टाका, त्याचं काही संबंध नका ठेवू, तुम्हाला सांगतो. यांना घेणं देणं नाही आपल्याशी. ही आपलाच म्हणजे ती बाजूला काढलं ना, तीच लय मोठा गोळ झाला आहे. हा, ती ते त्या त्यावेळेचे त्या नालायक लोकांनी याला सपोर्ट करून याला बाजूला काढलं ना, त्यांचा निषेध केला पाहिजे तुम्हाला. हे आयुष्यभराचं दुःख नाही. फक्त पाकिस्तानवर संरक्षणासाठी एवढा खर्च होतोय की आपण सगळे श्रीमंत झालो असतो मरणात. एवढा खर्च आर्मीचा चालू आहे तिथं, एवढं आर्मी सांभाळणं, एवढं हे लय कायमस्वरूपीची डोकेदुखी ब बनून गेली ते पाकिस्तान वेगळा काढून, असा विषय. त्याचा आपण निषेध करू आणि आज आपल्या स्टोरीवर जाऊ.
आणि ध्यानात ठेवा, मरणाला धर्म नसतो, ही सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे. म मरण कोणाचंच नाही कुणी करावा. हां, मरणाला धर्म नाही, काय नाही काय नाही. ही ह्या पृथ्वीतलावरचे जे हे जिहादी राक्षस आहेत ना, यांचा संहार केला पाहिजे. अडीचशे मारल्यात ना, अडीच हजार ते कॅम्प बिम्प उद्ध्वस्त केले पाहिजे विमानात वरून बॉम्बिंग करून. काय होत नाही कोणाला सांगतो. एवढं त्या सिरियामध्ये एवढं हे केला, काय अमेरिकेने काय उपटले का कोणाची? काय नाही. ही आपली लय बेकाड आहे तुम्हाला सांगतो, इतकं सोपं नाही. तरी आता माझे बी एस एफ अमकं तमके लय जवान माझ्या संपर्कात आहेत, ते म्हणतात त्या काँग्रेसच्या काळापेक्षा परिस्थिती नक्कीच चांगली आहे. नाही तर पहिले त्यांनी शंभर मारले तरी ऑर्डर नाही मारायचं नाही असं नाही. शंभर मारले तर आता भाजपची ऑर्डर गेली दोनशे मारले पाहिजेत, हे चांगलं आहे, हे लक्षात घ्या. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणलं पाहिजे. ते लय मोठा विषय आपल्या डोक्या बाहेरचा आहे थोडा. <clears throat> आपल्या स्टोरीवर जाऊ. कर्नाटक बँगलोरू, आणि ह्या कर्नाटक बँगलोरमध्ये बँगलोरचं जे राज्य आहे कर्नाटकचं, कर्नाटक हे जे राज्य आहे त्या राज्यात एक पोलीस अधिकारी असा आहे की त्यांनी आयुष्यभर एस पी, त्याच्यानंतर सी पी, डी जी हे जे पोस्ट आहेत सगळ्या पोस्ट ही घेऊन सगळ्यात मोठी पोस्ट आहे महासंचालक म्हणून, म्हणजे अख्ख्या राज्याचं पोलीस ताब्यात दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा सतरा ह्या दोन वर्षात अख्ख्या राज्याचं पोलीस ताब्यात इतका मोठ्या ताकदीचा लेवलीचा माणूस, त्याचं नाव आहे ओमप्रकाश. आणि त्या ओमप्रकाश वय वर्ष अडुसष्ट, त्या माणसाचा मर्डर झाला. नेमका विषय समजून घेऊ. आणि हा मर्डर रविवारी झाला आहे संध्याकाळी चार वाजता. बरं, केला आहे कोणी सांगतो तुम्हाला. तिची त्यांचं कुटुंब आहे ना त्या ओमप्रकाश, त्याच्यानंतर पल्लवी नावाची बायको आहे आणि एक मुलगी आहे कृती म्हणून, आणि एक मुलगा आहे कार्तिकेय. अशी आता ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस चारच्या आसपास हा कार्तिकेय खेळानिमित्त खेळ खेळायला बाहेर गेला होता. त्याच्या आत ही घटना घडायच्या आधी त्या पल्लवीने स्वतःच्या नवऱ्याविरुद्ध एक तक्रार दिली होती की मला भीती वाटते, मला यांच्यापासून माझ्या नवऱ्यापासून भीती वाटते, हे वाद झाले किरकोळ घरात नवरा बायको हे भांड्याला भांडं लागायचं की हे पिस्तूल दाखवतात असं अगदी तेवढ्या मोठ्या माणसाला म्हणजे पदानी बिदानी स्वसंरक्षणाचे पिस्तूल असतंच, हां तर दाखवतात. त्यांनी काय कधी फायर केलं नाही, काय नाही काय नाही. <clears throat> त्या राज्यातले जे गुंड असतील जे काय असतात ते सगळ्यांना कंट्रोल करण्याची ती पॉवरफुल यांची मेथड वेगळी असते बरं का, तुम्हाला सांगतो. ही लोकं लय हुशार असतात जी मोठ्या पदावर असतात ती. मासं खायचं त्यांना लय आवड होती. त्या दिवशी मासं करायला बायकोला सांगितलं, माशाच्या दोन्ही प्लेट टेबलावर ठेवलेल्या चार वाजता, आणि त्यांची जी बायको आहे पल्लवी आणि मुलगी हे दोन तिथं होते. ह्या पल्लवी बायकोने काय केलं की माशाचं ब खायला सुरुवात करायची आधी, कारण दोन्ही प्लेट तशाच होत्या तिथं. हां, खायला सुरुवात, काय वाद झाला असं नवरा बायकोचा, काय झाला असं, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अजून.
तिने बोकणा हातात मूठ भरून मसाला आणला आपला तिखटाचा, मिरचीचा, आणि तो त्या नवऱ्याच्या डोळ्यात हाणला बा. आता ही इतका भयानक प्रकार असतो की नाही डोळा उघडू शकत माणूस हा, कारण इतकी बेकार आग होती ती, म्हणजे पूर्ण ब्लाइंड म्हणतात त्याला, अंधाराच पुढं. आणि तसल्या परिस्थितीत तिने घरातल्या सफरचंद कापायच्या चाकूनी किचनमध्ये वापरतो दारदार अगणित वार त्या माणसावर केलं. खूप असले चाकूले, काय वेदना झाल्या असतील बघा. बेकार आहे हे, अवघड आहे तुम्हाला सांगतो. अशी असं पूर्वी होत नव्हतं, आता लय बेकार बेकार व्हायला लागले, काही व्हायला लागले. किंवा जे गुंडांना गँगस्टर बिंगस्टर त्यांना जे जमलं नाही की एखाद्या एवढ्या महासंचालकाला मारायचं, त्यांचे दुश्मन असतेनच ना, ते बायकोने करून दाखवलं. म्हणजे सगळ्यात मोठा दुश्मन इथं बायको आहे. इतके वार केले, रक्तबंबाळ होऊन ते माणूस खलास झाला बा, तिथं पाडला. स्वतः फोन केला एकशे बाराला पोलीसला की राक्षसाला मी संपवलं. मग या कुत्रीला एवढं कळायला पाहिजे, राक्षसाचा गिळाय पैसे चालत्यात, राक्षसाचा पगार चालतो, राक्षसाचा सफरचंद चालतात, कपडे चालतात, चड्डी सकट सगळं चालतं तुला, आणि मग तुला राक्षसच चालत नाही का? साधा प्रश्न आहे ना. जगायचं नवरे जेवावं, नवरा ठोकायचं, ही कुठली पद्धत आहे? त्या जी घटना घडली ते पोलीस तातडीने हजर झाले, सगळी परिस्थिती पाहिली. ते पोरीनी आई ती पल्ले होते खाली, पण तिची पोरगी कृती ही वरच्या मजल्यावर म्हणजे स्वतः लॉक करून घेतलं होतं तिने. उघडला दरवाजा, हे काढला. ते पोरगी थोडी मनस्क वाटती, जज आपल्या चर्चा करताना, प्रश्नाचं उत्तर देताना, जाब जबाब देताना ती बायको तशी वाटती, थोडी विचित्र बोलल्यासारखी. मुलाला बोलावलं, नेमका विषय काय, जबाब सगळ्यांची घ्यावा लागतात. तर मुलाने सांगितलं, सिड्रोफेनिया नावाचा एक आजार आहे, मानसिक आहे तो आजार, तुम्हाला सांगतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ड्रायव्हर आहे बसचा, एस टी बसचा, आणि त्या ड्रायव्हरचा दंगल एक वेळ झाली होती, हिंदू मुस्लिम दंगल. दंगलीत त्यांनी ती दंगलीतली कापाकापी बघितली होती की धर्माच्या नावाखाली एकमेकाला कसं मारलं जातं. तो द तो इतका त्याला तो आजार आहे सिंड्रोफेनिया. तो काय करतो आता, तो रिटायर आहे, मुलं आहे, सुने, सगळी घरातली मंडळी चांगली आहेत. का आता रिटायर म्हणल्यावर काय करायला पाहिजे, खायचं, नातवंड सांभाळायची बा, आपलं डोक्याला ताण नाही. तो आजारामुळं तो माणूस घरीच थांबत नाही. त्याला कसं वाटतं, मग ती क काय भीती बसली बघा की मी घरात असल्यानंतर ते येतील परत तलवारी घेऊन आणि मला खूप असतील. म्हणजे ती इतकं त्याच्या ह्याच्यात त्याला सिंड्रोफेनिया म्हणतात. तो माणूस आजच्या तारखेला पण आता त्यांना ही राज्यात प्रवास मोफत असतो, तो फिरतो नुसता एस टी, थांबत नाही एका जागेवर, ते रिलॅक्स राहतो. फिरल्यावर घरी आलो की परत भीती येतो घरी, पण आठ दिवसातून एकदा पंधरा दिवसातून एकदा तो नुसता फिरत राहणार. त्याला म्हणतात सिड्रोफेनिया. म्हणजे अशी भीती वाटणे की हा माणूस मला कोणतरी मारणार आहे, मी मारणार आहे मारणार आहे, ते ते भीती असते ना, त्याला तो आजार म्हणतात. भयानक आजार असतो तो, आणि बरेच पेशंट त्यातले आहेत. तशा प्रकारचा आजार ह्या पल्लवीला आहे असं मुलांनी सांगितलं. मुलगी पण त्या आजाराची शिकार आहे. घरात सारखे त्यामुळे वाद व्हायचे, सारखे भांडणं किचकिच. मग त्यामुळे मी म्हणत असतो किचकिच लय चांगले नाही घरात, ह्याचा शेवट कुठंतरी लय वाईट होतो. वाद येत ना तेवढ्या पुरतं तेवढं. नवरा बायकोची किती भांडणं होऊ द्या, नवऱ्याने तरी माघार घ्यायची नाही तर बायकून तरी घ्यायची. शक्यतो नवऱ्याने जास्त घेतली पाहिजे असं मला वाटतं. बायकोकडं जायचं, जेवणा तिच्या तोंडाजवळ घास नाही बुवा, द्याविषयी सोडून नंतर टंगडी टाका, डोक्याला ताण नाही. ही नवरा बायको बांधणार, आज बांधले उद्या गुढीत. हां, पण तो वाद असा विकोपाला नाही गेला पाहिजे, कुणी कोणाला तिरस्कार नाही केला पाहिजे, आणि कोणी एकमेकाला बाबा एखादी वस्तू हाणते किंवा अशा प्रकार जगलं तरच, नाही तर काय खरं नाही. आणि कोणाचे कोणाला काय घेणं देणं नाही जगात, तुम्हाला सांगतो. हां, तुम्ही मेला तरी बी लोकांना काही टेन्शन नाही त्याचं. हां, बावकीला थोडंफार टेन्शन आहे का, चायला मला जरा देवाला जायचं होतं, लग्नाला जायचं होतं, पडलं सुद्धा काय करतात आमच्याकडे सुद्धा पाळतात बऱ्यापैकी. नाही दहा दहा वस्तू दहा दिवस असं आहे, ती ती उलट शिवाय देतं असं आहे. आता तर दहा वस्तू सुद्धा चार दिवसात आणतात, डोक्याला ताण नको, बावकीला त्रास नको, हां असा विषय. ह्या घटनेमध्ये त्या मुलाने सांगितलं कार्तिकेयने की म्हणले कारण काय असलं पाहिजे, म्हणले आमची आत्या आहे, म्हणजे हे जे ओमप्रकाश आहे त्यांची बहीण आहे, आणि त्या बहिणीचा नावावर तीन मजली इमारत म्हणजे प्रॉपर्टी असेंट म्हणतात त्याला, प्रॉपर्टीची एक, त्याची किंमत काही कोटीत होती. ही भावाने बहिणीच्या नावावर घेतली, भावाचे पैसे बहिणीच्या नावावर घेऊन ठेवली, तिच्या नावे केली ती. आणि त्या पाठीमागचं कारण सांगतो तुम्हाला काय असलं पाहिजे, करायचं कोणासाठी. म्हणजे आता जिथं राहतात ही प्रॉपर्टी मुलाची नाही, मुलगा दूर येते, मुलगा चांगला आहे, पण ही बायकून पोरगी दोन्ही मिळून त्या माणसाला मानसिक त्रास देत असतात, बांधत असतात. मग आहेत पैसे नाही, त्याला नाही वाटलं बुवा की बहिणीच्या नावे करावं, केपेबल माणसाच्या नावे प्रॉपर्टी केली पाहिजे ना, असा विषय येत असतो ते. आणि त्या प्रॉपर्टीचा राग धरून माझ्या नावावर नाही, मी नुसता प्रपंच केला आणि मी सांभाळी शबाईच्या मनात ह्या पल्लवीच्या. आणि काय म्हणावं, तो नवरा पिस्तूल दाखवतो दुनियादारी, ह्याच्यात ह्या विषयातून तो वाद काढलेला आहे, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ह्या आजच्या घटनेतून कमीत कमी एवढं घ्या की बाबा घरातली असून द्या बाहेरची असून द्या, एक वेळ बाहेरची परवडली, घरात दुश्मन असून तर तुमचा जीव वाचू शकत नाही. हा, मग तो बायकोच्या रूपात असून द्या, पोराच्या रूपात असून द्या, नाही तर कोणाच्याही रूपात असून द्या, पण दुश्मन घरात नाही पैदा होऊन द्यायचा कधी. दुश्मन बाहेर झाला ना आपल्या आपल्या दम आहे मग त्याच्याशी दोनास चार करायला, त्यात त्याला भेट नाही कोण. हा काय होऊन दे, तुटन ते तुटन, मग सुट्टी नाही. पण घरात दुश्मन होऊन देऊ नका, सगळ्यात महत्त्वाचं. ह्या बाईने इतके भयंकर वार केले त्या नवऱ्यावर, त्याला खलास केलं. आता पोलिसांनी काय केलं इथं ह्या घटनेमध्ये, हाय प्रोफाईल केसमध्ये त्याला मोठ्याचं सगळंच मोठं अशी केस, त्यांना काही विषय नसतो, त्यांचं सगळं एक नंबर होतं. अटक तर केली ह्या दोघीजणी, त्यांचं ते आता त्याचे नार्को टेस्ट वगैरे सगळं होणार. म्हणजे अशा काही पद्धती आहेत तपासाच्या की हा जर मानसिक आजार त्या बाईला जर झालेला दिसला असला कागदोपत्री तर बाईला सजा होऊ शकत नाही. हे आहे. दारू प्यालेल्या माणसापासून जसं लांब राहिलं, पण ते शिवी दिली ना पेलेले, ए खलास करीन फाडून टाकीन, खाली बघून जायचं तुम्हाला सांगतो, तिथं बघायचं नाही, तुम्हाला कोणी नावं ठेवत नाही काय नाही. का मनोरुग्ण दारुडे ह्यांनी ह्यांच्यापासून जर काय त्रास असेल ना तर त्यात डोकं लावायचं नाही जास्त. मनोरुग्णाचं ते सजा नाही त्यांना, फार फार तर त्यांना सुधारगृहात टाकत्यान, फार फार तर बॉल लागेल चार पाच वर्ष, ह्याच्या पलीकडे काय होऊ शकत नाही. हा मनोरुग्ण ते वेगळा विषय असतो. जो माणूस जाणून बुजून चांगला माणूस आहे मेंटली दृष्ट्या आणि तो खून करतो तेव्हा त्याला फाशी आहे किंवा तेव्हा त्याला जन्मठेप आहे, पण मनोरुग्णाला फाशी नाही होऊ शकत. दुसरी गोष्ट, हा बा ह्या बाईला तो आजार आहे ना बारा वर्षापासून होता. आणि पल्लवी म्हणजे ती मुलगी आपले सॉरी बायको आणि कृती ह्या दोघी सध्या अटक आहेत. काय कायदा काय न्यायदेवता करीन त्यांचं त्यांना माहिती, पण आयुष्यभर पोलीस प्रशासनाची जबाबदारी सांभाळणाऱ्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचा किंवा महासंचालकाचा अशा प्रकृतीने निघरून खून होणं हे आपल्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे थोडी, आणि ते पण स्वतःच्या बायकोकडून. हा, आणि तुम्हाला पाठीमागून मी एकदा सांगितलं होतं की शास्त्र आता आपल्याविषयी अमेरिका इंग्लंड हे प्रगत देश आहेत, तुम्हाला विज्ञानात ते लय पुढे गेलेत. हा, आपल्यात अजूनसुद्धा पोर होण्यासाठी बुवाबाजी करतात लोक. लोक आपलं लय अवघड आहे, तुम्हाला खरं सांगतो. ते लोक लय प्रगत आहेत. त्यांनी संशोधन असं सांगितलं की पुरुषामध्ये जे एक्स आणि वाय असे दोन क्रोमोझोम्स असतात, म्हणजे गुणसूत्र असतात, त्यातला एक्स हा स्त्रीचा आहे आणि वाय हा पुरुषी गुण गुणसूत्र येते. त्याचं प्रमाण ऑल ओव्हर वर्ल्ड कमी होत चाललं आहे. ती जी संख्या असायला पाहिजे सगळ्याची कमी कमी होत चालली. याचा अर्थ असा की फक्त स्त्रियाच राहत्यान आणि स्त्रिया पण नंतर संपणार, कारण पुरुष बीजच पुरुषच कमी झाल्यावर काय होणार, पुरुष संपत चाललाय आणि त्याला हातभार अजून ह्या लफडेबाज स्त्रियांचा बी आहे, मारून टाकी त्यात नवरं डायरेक्ट, पळून जाते कोण काय, पण नवरं मारावले तडा काय सध्या. हा, ती पैशापायी हव्यासापायी ही मोबाईल त्यातली रंगीत दुनिया चकचकीत दुनिया ही बघून हा कार्यक्रम चालू झाला आहे. आग सगळीकडेच लागलेली, थांबवायची कशी, पाणी कसं त्याच्या वतायचं आपल्या मनावे. आणि आध्यात्मिक सारखं बेस्ट तुमची मनशांती समाधान हे फक्त आध्यात्मिक कनेक्ट राहिला तरच हे शक्य होणार आहे, नाही ते हे रक्त पुरुषाचं वात राहील आणि पुरुष हा पृथ्वीतलावूनच संपणार. तुम्हाला एकशे टाका लिहून देऊन सांगतो, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.